मराठवाड्यातील काही भाजप नेते आमदारांची बैठक सागर बंगल्यावर झाली, त्यामध्ये मराठा आरक्षणावर चर्चा झाली अशी माहिती आहे.
कोणाची?
सागर बंगल्यावर भाजप आमदार मराठवाड्यातील फडणवीस यांच्या उपस्थितीत.
हां हां, झाली असेल, त्याबद्दल नाही कल्पना. पण एक गोष्ट मी जाणून बुजून सांगतो की सगळ्याच पक्षातल्या मराठ्यांच्या आमदारांनी एकदा त्यांना समजून सांगणं गरजेचं आहे की आमच्या हक्काचं असणारं ओबीसीतलं आरक्षण आम्हाला द्या, आम्ही तुम्हाला संधी देतोय, आम्हाला राजकारणात नाही जायचं किंवा माझ्या समाजालाही नाही जायचं, मला पण नाही जायचं, आम्हाला त्या राजकारणात तुम्ही ढकलू नका, कारण तुमचे खूप हाल होते जर आम्ही राजकारणात आलो तर. म्हणून ही संधी आहे त्यांना. परत म्हणू नका की आरक्षणाच्या आडून यांनी राजकारण केलं, आमचा नाविलाज आहे. आणि मला कोणी सांगा दुसरा पर्याय काय? जर सरकारनं आम्हाला आरक्षण नाही दिलं आणि आम्ही जर त्यांना वेळोवेळी सांगतोय की आमचं आम्हाला आरक्षण द्या, आम्हाला राजकारणात जायचं नाही, आणि ते जर देणार नसतील, कारण देण्याचं केंद्र सत्ता आहे आणि सत्ते सध्या ते आहेत, ते जर देणार नसले तर आमच्या पुढं दुसरा पर्याय काय आरक्षण घेण्यासाठी? तर आमच्या पुढे एकच पर्याय की त्या सत्तेत गेल्याशिवाय पर्याय नाही, गोरगरिबांना देणारं बनविशिवाय पर्याय नाही, हे आमच्या पुढचं पर्याय आहे, त्याला नाविलाज आहे. तर आता मागतोय द्या ना तुम्ही, एक वर्ष झालं, मग दुसरा पर्याय काय? त्यामुळं आम्हाला नाव ठेवायचं नाही की तुम्ही राजकारणाकडे गेलात, आम्हाला पर्याय नाही आहे.